तुकाराम महाराज लांचाळ मृदंग वाजवला ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे रसाळ महाराज आहेत. आदरणीय भगीरथ महाराजांचे शिष्य हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि संस्थेचे आपल्या विलेकरी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हे कार्य चालवणारे आणखी एक दोन मुख्य सूचना द्यायची ती मुद्दाम मागे मी ठेवलेली आहे. दोन सूचना अजून मुख्य आहेत, त्या पाठीमागे ठेवलेल्या आहेत. आपल्या संस्थेचे सर्व कार्यभार सांभाळणारे, सगळे पाहणारे आपल्या संस्थेचे गुरुजी सप्ताह जे समिती आहे त्या समितीतले विठ्ठल नाना आहेत, मोरकर शास्त्री आहेत, तदनंतर माधोबा तोर आहेत आणि आमचे माऊली आहेत, सारिंग दादा आहेत. तदनंतर आमच्या दिंडीचे विनेकरी, संगीत विशारद आणि संस्थेचे पूर्ण जीवन संस्थेला समर्पित केलेले आदरणीय बंडेवार तात्या या ठिकाणी आहेत. त्यांच्याही चरणी मी नतमस्तक होतो, त्यांचे आभार मानतो. तदनंतर आताच आदरणीय पूज्य आपले माऊली संस्थांचे विश्वस्त यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे की ज्ञानोबारायाला हा सोन्याचा कळस मंदिरावरती 15 किलोचा करण्याचा हा मानस आहे, तो वाढत आणखीही वाढल. त्याकरता त्यांनी आताच आपल्याला सगळ्यांना एक सूचना दिली की जे जे ज्याला जमल, जेवढं जेवढं शक्य होईल, कारण हा योग परत आपल्या आयुष्यात येणार नाही. एका खारीने आपण कीर्तनामध्ये उदाहरण सांगत असताना खारीने थोडीशी का होईना अंगाला चिटकन तेवढी वाळून नेली, त्या सेतूमध्ये टाकली, तर तिचा उल्लेख आतापर्यंत कीर्तनात होतो. खारीने एक खडा टाकला असेल तर आतापर्यंत उल्लेख होतो. मग हा आपल्या जीवनातला सोहळा आहे. ज्ञानोबारायाच्या जीवावरती आपण जगतो, ज्ञानोबारायाच्या जीवावरतीच आपण पूर्ण संपूर्ण जीवन आपलं आधारित आहे. मग त्या ज्ञानोबारायाचा एवढा मोठा उत्सव आहे, त्या उत्सवात आपण खारीचा वाटाच म्हणजे खारीचाच उचलावा असा काही त्याचा अर्थ नाही, पण लगेच काही जमत असेल तर खारीचा तरी उचलावा. अशा हेतून काही भक्तांनी या ठिकाणी आमचे पैठणचे.